बातमी आहे Sanjay Raut यांनी केलेल्या भविष्यवाणी संदर्भात. Sanjay Raut यांनी रालोआ संदर्भात भविष्यवाणी केलेली आहे. रालोआचं सरकार हे टिकणार नाही असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. तर Narendra Modi हे ढोंगी आहेत असं सुद्धा Sanjay Raut यांनी म्हटलंय. एकीकडे रालोआचं सरकार टिकणार नाही असं राऊतांनी म्हटलंय, तर दुसरीकडे Narendra Modi यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. Narendra Modi हे ढोंगी आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटलंय.
हे सरकार खरोखर टिकणार नाही. भूपेश बघेल आता बोलतायत, हे मी निकाल लागल्यापासून म्हणतोय, हे सरकार टिकणार नाही. कोणी काही करू द्या. हे Narendra Modi नाही माहिती आहे, अमित शहा नाही माहिती आहे. त्यांचे चेहरे बघा, त्यांचा चेहरा सांगतोय. म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा, आपल्या बरोबरच्या उद्योगपतींचा फायदा करून घ्यायचा, लाखो करोडो हजारो शेकडो कोटीला देशाला चुना लावायचा, हे यांचं धोरण दिसतंय. नाटक, ढोंग ढोंग आहे. लोकांनी त्यांना झिडकारलं. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान ची प्रत ती मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली, त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो.